नमस्कार मंडळी, चला तर आपण झणझणीत फ्लावर बटाट्याची भाजी करणार आहे. पाण्याचा एकही थेंब यात घालणार नाही. वाफेवर भाकरीच्या तव्यात भाकरी झाल्यानंतर मी करणार आहे. पूर्वी त्याच तव्यात भाकरी झाल्यानंतर बिडाच्या भाजी करायची, त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अशी वाफेवर मस्त होते फ्लावर बटाट्याची भाजी. ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांनी या पद्धतीने नक्की करून बघा. मी गरम गरम भाकरी केलेली आहे, त्याच्यानंतर फ्लावर बटाटा भाजी आता करणार आहे त्याच तव्यात. फ्लावर मी बारीक कट करून घेतलेला आहे. 2 मिनिटं गरम पाण्यात ठेवून फ्लावर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटाही बारीक कट करून घेतले आहे, वरचा साल काढून. तव्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. जिरे 1 चमचा घालून चांगले फुलवून घेतलेले आहे. बारीक चिरलेला कांदा एक मी यामध्ये घालून चांगले परतून घेतले. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरलेला यामध्ये घातला आणि परतून घेतले आहे. ते पण चांगले परतून घेतले आणि मंद आचेवर वाफ काढून घेतलेले झाकण ठेवून. एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे या ठिकाणी. 1 चमचा मी किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी गरम मसालाही घालू शकता. 1 मोठा चमचा मी घाटी मसाला कोल्हापुरी चटणी यामध्ये घातलेली आहे. कांदा लसूण मसाला, तुम्ही तुमचा घरचा कोणताही मसाला इथे घालू शकता. अर्धा चमचा मीठ घातलेले आहे. बटाटा आणि फ्लावरचे काप मी यामध्ये घालून चांगले परतून घेतले आणि मंद आचेवर 1 मिनिटभर झाकण ठेवून मी भाजी शिजवून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पाण्याचा एकही थेंब न घालता भाजी छान होते अशी करून
आणि कशी झाली ते नक्की सांगा.